हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे धमाचं तत्व बाई तुला ग माहीत असावं. धमाचं तत्व बाई तुला ग माहीत असावं, धमाचं तत्व बाई तुला ग माहीत असावं. पांढरी साडी नेसून boddh pujela bsav, पांढरी साडी नेसून boddh pujela bsav. दोन्ही गुडघे टेकून खाली मस्तक नमवावं, बुद्ध चरणी हात जोडून तृष्णेला शमवावं. दोन्ही गुडघे टेकून खाली मस्तक नमवावं, बौद्ध चरणी हात जोडून तृष्णेला शमवावं. धमाचं महत्व बोधिसत्व मनात ठसावं, धमाचं महत्व बोधिसत्व मनात ठसावं. पांढरी साडी नेसून बौद्ध पूजेला बसावं, पांढरी साडी नेसून बौद्ध पूजेला बसावं. धमाचं तत्व बाई तुला ग माहीत असावं, धमाचं तत्व बाई तुला ग माहीत असावं. पांढरी साडी नेसून बौद्ध पूजेला बसावं, पांढरी साडी नेसून बौद्ध पूजेला बसावं. प्रत्येक स्वच्छ सुंदर असत धम्म संघात, मार्गदर्शन पावन करत सफेद त्या रंगात. प्रतीक स्वच्छ सुंदर असत धम्म संघात, मार्गदर्शन पावन करत सफेद त्या रंगात. मनातलं हे असल काळ त्यानच पुसावं, मनातलं हे असल काळ त्यानच पुसावं. पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसावं, पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसावं. धमाचं तत्व बाई तुला ग माहीत असावं, धमाचं तत्व बाई तुला ग माहीत असावं. पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसावं, पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसावं. भीम बौद्ध जयंती सण मानिती बौद्ध जन, भीम बौद्ध जयंती सण मानिती बौद्ध जन. शुभ्र वस्त्र लाग बाई आहे बहुमान, शुभ्र वस्त्र लाग बाई आहे बहुमान. हरिनंदाला हे जनतेला हे लेन दिसावं, हरिनंदाला हे जनतेला हे लेन दिसावं.
पांढरी साडी नेसून बौद्ध पूजेला बसाव. पांढरी साडी नेसून बौद्ध पूजेला बसाव. धमाचं तत्व बाई तुला ग माहीत असावं. धमाचं तत्व बाई तुला ग माहीत असावं. पांढरी साडी नेसून बौद्ध पूजेला बसाव. पांढरी साडी नेसून बौद्ध पूजेला बसाव. पांढरी साडी नेसून बौद्ध पूजेला बसाव. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.